पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर याबाबत जागतिक स्तरावर जनमत बळकट करण्यासाठी भारताची 7 सर्वपक्षीय शिष्टमंडळं भागीदार देशांचा दौरा करत आहेत. इथिओपियाच्या आदिस अबाबा इथं सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आफ्रिकी महासंघाच्या शांतता आणि सुरक्षा परिषदेची चर्चा केली. परिषदेचे प्रमुख बिली विंटर यांनी दहशतवादाचा निषेध करत भारताच्या प्रत्युत्तर देण्याच्या धोरणाला पाठिंबा दिला. प्रत्येक भारतीयांसाठी देश प्रथम आहे आणि राज्य दुसऱ्या क्रमांकावर, तर पक्ष तिसऱ्या क्रमांकावर आणि नंतर कुटुंब आहे, असं सुप्रिया सुळे या प्रसंगी बोलताना म्हणाल्या. युद्धात भारतानं पाकिस्तानला नेहमीच हरवलंय, ते थेट भारताशी युद्ध लढू शकत नाहीत हे पाकिस्तानला माहीत आहे आणि म्हणूनच ते निरपराध लोकांना मारण्याकरता दहशतवादाला प्रोत्साहन देतात, असं या शिष्टमंडळात असलेल्या अनुराग ठाकूर यांनी सांगितलं.
हम आतंकवाद को सहन नहीं करेंगे. कोई आतंकवादी हमला भारत पर करेगा तो बदले में भारत करारा प्रहार करेगा और बार बार करता रहेगा अगर ऐसा होगा तो. सबने कहा है हमें शिक्षा देने का काम किसी ने किया है तो भारतीय टीचर्स ने और एजुकेशन सिस्टम ने किया है. जहां सीधी सीधी लड़ाई हुई, भारत ने पाकिस्तान को धूल चटाई है, हर बार धूल चटाई है.
अल्जेरियातील भारतीय समुदायाशी संवाद साधताना भाजपा खासदार बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळानं पाकिस्तान पुरस्कृत पहलगाम दहशतवादी हल्ल्यात प्राण गमावलेल्यांना श्रद्धांजली वाहिली. हा केवळ दक्षिण आशियाचा प्रश्न नाही, तर दहशतवादाची ही सार्वत्रिक समस्या आहे. दहशतवादाचा मुख्य प्रायोजक असलेल्या पाकिस्तानवर नियंत्रण ठेवणं जागतिक शांततेच्या हिताचं आहे, असं MIMचे प्रमुख आणि खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी अल्जेरियामध्ये बोलताना सांगितलं. मलेशियातील भारतीय उच्चायुक्त BN Reddy यांनी क्वालालंपूर इथल्या उच्चायुक्तालयात JDUचे खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालील भारतीय खासदारांच्या शिष्टमंडळाचं स्वागत केलं आणि उच्चायुक्तांनी त्यांना मलेशियासोबतच्या भारताच्या संबंधांबद्दल माहिती दिली. कोलंबिया दौऱ्यानंतर काँग्रेस खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळ ब्राझीलमधील ब्रासिलिया इथं पोहोचलं. श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाचं लायबेरियाच्या कनिष्ठ सभागृहाच्या कार्यकारी अध्यक्षांकडून स्वागत करण्यात आलं. दहशतवादाविरुद्ध भारताची भूमिका मांडण्यासाठी रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ लंडनमध्ये दाखल झालं आहे. तर खासदार कनिमोई यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ स्पेनमधील माद्रिदमध्ये दाखल झालं आहे.